चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण अख्खा मसूर. एक छोटीशी वाटी घेतली मी आणि भात कुकर लावणार आहे मी. हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. दोन टमाटे टाकणार आहे. टाकत आहोत एक कांदा, मीठ, तीन शिट्ट्या करून घेणार आहोत आपण. आपल्या कुकरचे शिट्टी होते तोपर्यंत दोन कांदे चिरून घेणार आहेत बारीक. आपला कुकर झालाय, चार चार शिट्ट्या झाल्या. आता आपण अख्खा मसूर फोडणी टाकत आहोत. हे बघा, हे बघा चार शिट्ट्या झाल्या. आपली डाळ शिजली, टमाटर पण शिजलेलं आहे. आणि फोडणीसाठी आपण एक कांदा, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे बघा, आता टाकत आहोत आपण एक दोन पळ्या तेल. तेल गरम झालेलं आहे. आता टाकत आहोत जिरे एक चम्मच, कढीपत्ता, लसूण, एक कांदा. ते थोडंसं लाल करून घ्यायचं आपल्याला, जास्त नाही. आता टाकत आहोत थोडंसं हिंग, अंदाजेच टाकते मी. थोडीशी कोथिंबीर, हळद, धना पावडर एक चम्मच, लाल तिखट एक चम्मच, कांदा लसूण मसाला एक चम्मच, घरचा काळा मसाला एक चम्मच. हा सुटल्यावर लवकर ये. आता टाकत आहोत आपण अख्खा मसूर. जास्त घट्ट नाही करणार आहोत आपण, पातळ करणार आहोत. आता टाकत आहोत आपण मीठ एक चमच, आणखीन थोडंसं पाणी, एक चम्मच शेंगदाण्याचं कूट, एक ते दीड चम्मच, आणि मीठ थोडंसं कमी आहे त्यामुळे परत थोडंसं मीठ. आता याला चांगलं दहा मिनटं स्लो गॅसवर उकळून घ्यायचं आहे, मग आपली भाजी होईल रेडी, खाण्यासाठी तयार. हे बघा आपली भाजी अशी रेडी आहे.
अरे वातावरण टाइट है, अरे सबसे राइट है, अरे यहाँ पे आने लायक है.
हे बघा रेडी आहे. चला तर आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.